Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. या अधिवेशनामध्ये मंगळवारी वित्तमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करतील. तर या अधिवेशनादरम्यान विरोधी पक्षांकडून नीट पेपर लीक, रेल्वे सुरक्षा, उत्तर प्रदेशात कावड यात्रेबाबत राज्य सरकारने घेतलेला निर्णय या मुद्द्यांसह इतर अनेक विषयांवर आक्रमण होण्याची शक्यता आहे. पावसाळी अधिवेशनापूर्वी रविवारी केंद्र सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. यामध्ये भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, काँग्रेसचे नेते गौरव गोगोई आणि केंद्रीय मंत्री चिराग पासवान हे सहभागी झाले होते. काँग्रेस खासदार आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना पहिला ओमन चंडी सार्वजनिक सेवक पुरस्कार जाहीर झाला आहे. हा पुरस्कार केरळचे माजी मुख्यमंत्री दिवंगत ओमन चंडी यांच्या स्मरणार्थ सुरू करण्यात आला असून राहुल गांधी याचे पहिले मानकरी ठरले आहे. ओमन चंडी फाउंडेशनने काल ओमन चंडी यांच्या पहिल्या पुण्यतिथीच्या तिसऱ्या दिवसानंतर या पुरस्काराची घोषणा केली. बांगलादेशातील हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री व तृणमूल काँग्रेसच्या प्रमुख ममता बॅनर्जी यांनी मोठे वक्तव्य केले आहे. रविवारी कोलकाता येथे शहीद दिनाच्या रॅलीनिमित्त व्हिक्टोरिया हाऊससमोर आयोजित सभेला संबोधित करताना ममता बॅनर्जी बांगलादेशातील जनतेला पूर्ण मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच पश्चिम बंगालचे दरवाजे बांगलादेशी आश्रितांसाठी नेहमी खुले असतील असेही त्या म्हणाले. केदारनाथच्या पायी मार्गावर रविवारी सकाळी मोठी दुर्घटना घडली. मार्गावर दगड माती कोसळल्याने अनेक जण जखमी झाले आहे. तीन जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले असून आठ जण जखमी आहे. यामध्ये महाराष्ट्राच्या दोघांचा समावेश आहे. चिरबासा परिसराजवळ मार्गावर सकाळी साडेसातच्या सुमारास डोंगरावरून ढिगारा व मोठमोठाले दगड खाली पडू लागले असे रुद्रप्रयाग जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी नंदनसिंह राजवार यांनी सांगितले आहे. महायुती सरकारने जाहीर केलेल्या योजना विधानसभा निवडणुकीचा जुमला आहे अशी टीका विरोधकांकडून होत आहे. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीचेच सरकार परत येणार, त्यामुळे तुम्हाला सगळ्या योजनांचा लाभ मिळवायचा असेल तर विरोधकांच्या चुकीच्या प्रचाराला बळी पडू नका. लोकसभा निवडणुकीनंतर आमचे आमदार पक्षांतर करतील अशी अफवा विरोधकांनी पसरवली होती. मात्र एकाही आमदाराने पक्षांतर केले नसल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितले होते. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आरक्षणावरून देशभरात हिंसाचाराचा आगडोंबा उसळल्याने सरकारी नोकऱ्यांमध्ये छप्पन्न टक्के आरक्षण देण्याचा ढाका उच्च न्यायालयाचा निर्णय बांगलादेशाच्या सर्वोच्च न्यायालयाने फिरवला. न्यायालयाने रविवारी आरक्षण छप्पन्न वरून साठ टक्केपर्यंत कमी करण्याचा आदेश जारी केला आहे. सरकारने दोन हजार अठरामध्ये छप्पन्न टक्के आरक्षण रद्द केले होते, परंतु यावर्षी पाच जून रोजी तेथील उच्च न्यायालयाने सरकारचा निर्णय रद्द केला आहे आणि आरक्षण पुन्हा लागू केले आहे. त्यानंतर बांगलादेशात हिंसाचार पुन्हा सुरू झाला. या हिंसाचारात आतापर्यंत एकशे पंधरा लोकांचा मृत्यू झाला आहे. परिस्थिती हाताबाहेर गेल्याने आंदोलकांवर दिसताक्षणी गोळ्या घालण्याचे आदेश सरकारने दिले आहेत. अमेरिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या असून सध्या जगातील महासत्ता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देशातील राजकारणात मोठी उलथापालथा पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर भर सभेत हल्ला करण्यात आला. तेव्हापासून अमेरिकेचं राजकारण तापल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच आता अमेरिकेचे विद्यमान राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी आगामी अध्यक्षपदाची निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आहे. यंदाची राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक ते लढवणार नसल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. स्वतः पत्र लिहून त्यांनी हा निर्णय जाहीर केल्याचं कळत आहे. लंडनहून आणली जाणारी वाघनखं ही शिवरायांची नाही असा दावा इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी केला होता. वाघनखांचं राजकारण होते हे आपल्या देशाचं, विशेषतः महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. वाघनखांबद्दल शंका घेणारे प्रश्न आपण का उपस्थित करतोय? टिपू सुलतानच्या तलवारीबद्दल कधी प्रश्न उपस्थित केले का, असा सवाल मनसे नेते तथा प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी केला आहे. लंडनच्या म्युझियममधून केवळ तीन वर्षासाठी ती आपल्याला मिळाली आहे, याचं महत्त्व लक्षात घ्या, असंही ते म्हणाले. एकीकडे राज्यात पूजा खेडकर प्रकरण चांगलेच गाजत आहे, त्यातच केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष मनोज सोनी यांनी राजीनामा दिल्याने अनेक चर्चांना उधाण आलं आहे. यूपीएससीच्या अध्यक्षांच्या राजीनाम्यावरून मल्लिकार्जुन खरगे म्हणाले, कार्यकाल पूर्ण होण्याच्या पाच वर्षापूर्वी यूपीएससीच्या अध्यक्षांनी राजीनामा दिला. मागील काही दिवसात उघडकीस आलेले घोटाळे आणि यूपीएससीच्या अध्यक्षांचा तडकाफडकी राजीनामा याचा काही संबंध आहे का, असा सवाल उपस्थित करत प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी मल्लिकार्जुन खरगे यांनी केली आहे. तीन दिवसापासून विदर्भात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून अतिवृष्टीमुळे रविवारी गडचिरोली, चंद्रपूर, गोंदियात पूरस्थिती निर्माण झाली. अनेक पुलावरून पाणी साचल्याने महामार्ग बंद पडले. गावाचे संपर्क तुटल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते. असे असले तरी निम्म्या विदर्भासह मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात सर्वदूर जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.